हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडाऱ्यामध्ये आणि BHIM JAYNTI चित्रपट हा येत्या तीस मे दोन हजार पंचवीसला रिलीज होत आहे आणि आपल्या आदर्श टाकीज भंडारा या ठिकाणी हा पिक्चर तीस तारखेला बारा ते तीनचा शो लागणार आहे. आणि यामध्ये आज आपल्यासोबत आहेत सुरेशजी दुबे, प्रसिद्ध प्रमुख, हे या चित्रपटाचे प्रसिद्ध प्रमुख आहेत आणि आपल्यासोबत राहुलजी शामकुवर हे या चित्रपटामध्ये मित्राच्या भूमिका निभावणार आहेत. जे हिरो आहेत त्यांच्या मित्राची भूमिका निभावणार, ते आज आपल्यासोबत आहेत आणि या चित्रपटाबद्दल आपल्याला दोन शब्द सांगणार आहेत. तर चला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जर तुम्ही संघटित राहाल तर सुरक्षित राहाल.
तुमची मंदिरं जागोजागी असतात तेव्हा आम्ही करतो का विरोध? मग आज आम्ही आमच्या महामानवाचा पुतळा मैदानाच्या एका कोपऱ्यात बसवत आहोत. तुमचा इतका विरोध का?
आपण त्याला स्वर्गवासी आमदार बनवून टाकू ना.
नहीं डरेंगे, नहीं डरेंगे.
आदर्श टाकीज भंडारा येथील मेन चौकामध्ये ही टाकीज आहे आणि येत्या तीस तारखेला या आदर्श टाकीजमध्ये BHIM JAYNTI हा चित्रपट या ठिकाणी रिलीज होणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी हा BHIM JAYNTI हा चित्रपट पाहण्याकरता आपल्या फॅमिलीला घेऊन या आणि येत्या तीस तारखेपासून हा फक्त एकच शो बारा वाजताचा शो या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. तर आवर्जून सर्व लोकांनी या ठिकाणी यावे. आदर्श चित्रमंदिर भंडारा आणि येत्या तीस तारखेला BHIM JAYNTI हा चित्रपट या ठिकाणी रिलीज होत आहे आणि तेथील मुख्य भूमिकेमध्ये त्यांचे मित्राचे कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचे डायरेक्टरचे सल्लागारसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि चित्रपट आदर्श येथील कर्म कर्मचारी वृंदसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर, काय नाव आहे सर आपला?
मी सुरेश दुधे, वर्धा.
आणि हा जो BHIM JAYNTI चित्रपट आहे सर, तर याबद्दल सर तुम्ही काय सांगाल सर?
BHIM JAYNTI हा चित्रपट महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवनावर आधारित व विचाराने प्रेरित झालेला हा चित्रपट आहे. या चित्रपटाचे कथा, पटकथा, संवादक तथा निर्माता वर्धा जिल्ह्यातील माननीय उमेशजी म्हैसकर साहेब तथा सहकथा सहनिर्माता वर्षाताई म्हैसकर ह्या आहेत. यांनी हा चित्रपट बनवलेला आहे.
आणि सर, आज जे तुम्ही भंडाऱ्यामध्ये हा प्रचार सभा जे सुरुवात केली आहे, तर सर हे खेड्यापाड्यामध्ये जाऊन करणार आहात की म्हणजे शहरामध्येच करणार आहात सर?
महाराष्ट्राच्या सर्वच जिल्ह्यामध्ये हा चित्रपट तीस मे पासून प्रदर्शित होत आहे. पण पहिला टप्पा विदर्भामध्ये वीस थिएटरमध्ये हा चित्रपट तीस तारखेपासून सुरू होत आहे. तेव्हा खेडेपाडे सगळे ज्या ज्या ठिकाणी चित्रपटगृह उपलब्ध झालेला आहे, सुरू होत आहे, त्या त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये, खेड्यामध्ये सर्व ठिकाणी हा प्रचार प्रसार आम्ही करत आहोत.
आणि सर चित्रपटाबद्दल काही थोडक्यामध्ये माहिती सांगा सर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहे, संघर्ष आहे, तो विचार, तो संघर्ष या चित्रपटामधून कलाकारांच्या माध्यम कलाकारांच्या वतीने माध्यमातून दर्शविलेला आहे.
आणि सर अजून काही थोडक्यामध्ये?
हा चित्रपट जसं आपण पाहतो आहे की पहिल्यांदा वर्धामध्ये हा चित्रपट बनवला गेलेला आहे. तेव्हा आपणास आम्ही या त्याचं ट्रेलरसुद्धा पाहिलेलं आहे. आपणास सर्वांना विनंती आहे, जनतेला मी विनंती करेल या आपल्या चॅनलच्या माध्यमातून की हा चित्रपट आपण सहपरिवारासह, दोस्त मित्रांसह अवश्य बघावा अशी आपणास विनंती आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
मी एखाद्याला आणतो. तर आपल्यासोबत आहेत BHIM JAYNTI चित्रपट येथील स हिरोची भूमिका करणारे आणि त्यांच्या मित्राची भूमिका करणारे राहुल भाऊ शामकुवर हे भंडारा येथील रहिवासी आहेत आणि ते आज आपल्यासोबत या चित्रपटाबद्दल दोन शब्द सांगणार आहेत. ते मूळचे जवाहरनगर येथील शिक्षण त्यांच्या झालेलं आहे, ऑर्डनन्स फॅक्टरी जवाहरनगर या ठिकाणी, आणि ते काही वर्षानंतर भंडारा या ठिकाणी निवासस्थान झालेले आहेत आणि इथूनच त्यांनी आपली चित्रपटाची भूमिका ही साकारण्यात आलेली आहे. आणि तीस तारखेला आदर्श टाकीज भंडारा या ठिकाणी हा चित्रपट BHIM JAYNTI चित्रपट रिलीज होणार आहे. त्या माध्यमातून या ठिकाणी प्रसारमाध्यम त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर आपल्यासोबत आहेत राहुल भाऊ शामकुवर, यांनी हिरोच्या मित्राची या ठिकाणी भूमिका सादर केलेली आहे. तर आज आपण त्यांच्यासोबत दोन शब्द या ठिकाणी बोलणार आहोत. तर चला राहुल भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन. तुम्ही या चित्रपटामध्ये आज जे तुमचे स्वप्न होते ते स्वप्न तुम्ही या चित्रपट माध्यमातून तुम्ही आपले घडवलेले आहात. तर भाऊ, या चित्रपटाबद्दल तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि येणारे जे समोरचे जे भविष्यात तुमचे ते खूप मोठे यशवंत व्हा, गुणवंत व्हा आणि असेच आम्हाला सुद्धा आमच्या खेड्यापाड्यातून जे वर गेलेले कलावंत आहेत त्यामधून तुम्ही आज पहिल्यांदाही एक महत्त्वाची भूमिका करणार आहेत. सर, काय सांगाल सर या भीम जयंती चित्रपटाबद्दल?
जय भीम सर आणि समस्त प्रेक्षकांना माझ्या मानाचे जय भीम. सर्वप्रथम राहुल भाऊ, मी सांगू इच्छितो की हा माझा पहिला चित्रपट नाही आहे, हा माझा दुसरा चित्रपट आहे. यापूर्वीचा जो चित्रपट आला होता तो शिरच्छेद प्रेमाचे या नावाने आला होता. तो भंडारा टॉकीजला आणि नागपूरच्या पण टॉकीजला लागलेला होता आणि तिथे पण माझा एक स्पेशल कॅरेक्टर होता, तर तो पण कॅरेक्टरनं गाजला आणि त्यानंतर जे एक उत्साह वाढला, एक कॉन्फिडन्स आला. त्यानंतर मी आणखी ऑडिशन देत गेलो पिक्चरची आणि ह्या चित्रपटाचे जेव्हा मला नाव कळलं भीमजयंती, तेव्हा आपला चित्रपट समजून मी ऑडिशन द्यायला गेलो आणि त्या ऑडिशनमध्ये मला सिलेक्शन केलं. दोन तीन राऊंड झाले होते ह्या ऑडिशनचे आणि कलावंताची ऑडिशन घेऊनच हे सगळं झालं. तर इथे माझी हिरोच्या मित्राची भूमिका आहे. एकंदरीत सांगायचं झालं ह्या चित्रपटाबद्दल तर एक सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि एक मोटिवेशनल असं हा चित्रपट आहे, ज्याच्यात प्रेमकथा पण आहे, एक संघर्ष पण दाखवलेला आहे, सामाजिक चळवळ दाखवलेली आहे आणि युवा पिढीला धरून आणि समाजाच्या आता जिवंत जे प्रश्न आहेत काही त्याला पण अनुसरून हा चित्रपट बनवण्याच्या आमचे वर्धेचे जे प्रोड्युसर आहेत आणि लेखक ह्या जे चित्रपटाचे उमेशजी मेस्कर, ज्यांनी काम पण भूमिका पण केलेली आहे या चित्रपटामध्ये. तर एकंदरीत आणि गाणे वगैरे सगळे सुपरहिट सॉंग्स आहेत. कथानक एकूण एकंदरीत सर्वांना आवडेल अशी आहे. तर त्यामुळे मी समस्त प्रेक्षकांना विनंती करतो की आपण हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृह, जसं विद संपूर्ण विदर्भामध्ये हा चित्रपट वीस टॉकीजमध्ये रिलीज होत आहे. तीस तारखेला बारा वाजताची शो आहे. आपला भंडारा जिल्ह्यामध्ये दोन टॉकीजवर येत आहे. आदर्श टॉकीजला तीस तारखेपासून दुपारी बारा वाजता शो आहे आणि साकोलीला महावीर टॉकीज जे आहे तिथं संपूर्ण चारही शो आहेत. तर आपल्या संबंधित जिथे जिथे बौद्धिस्ट अनुयायी असतील त्यांना आपण सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की आपण ह्या चित्रपटाबाबत माहिती अवश्य द्यावी आणि जवळच्या नजीकच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट अवश्य पहा.
भाऊ, कसा वाटते तुम्हाला आज तुम्ही ह्या जवळचा जो जवाहरनगर, आपला ऑर्डनन्स फॅक्टरी जवाहरनगर या ठिकाणी तुमचे शिक्षण झाले आणि तिथूनच लगेच दहा किलोमीटरवरती आज तुमचे चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित होत आहे, तर तुम्ही प्रॉपर आता जवाहरनगर सोडून भंडाराला आले, तर सर कसा वाटते तुम्हाला की आपले चित्रपट आपल्या या आपण ज्या ठिकाणी आज राहतो त्या ठिकाणी तुमचे चित्रपट रिलीज होत आहे, तर सर कसा वाटते त्याबद्दल?
खूप म मनापासून सांगतो, खूप समाधान वाटते. आमच्या आधी जवाहरनगर सावरीला एक चित्रपट टॉकीज होती, तर तिथं पण मी आईसोबत जात होतो. आमचे संपूर्ण फॅमिली चित्रपट वेडी आहे. चित्रपट पाहायला <laughs> माझे पप्पा पण खूप वेडे होते, म्हणजे एक दर्दी होते चित्रपटाचे. तर सांगायचे म्हणजे भंडारा टॉकीजला मी लहानपणी आईसोबत जात होतो चित्रपट पाहायला, तर त्या टॉकीजमध्ये माझ्या पहिल्या चित्रपट लागला, त्यानंतर सेकंडही लागला. ह्या आईवडिलांचा एक आशीर्वाद मी समजतो. आणि जे वडील माझे माझे वडील लहानपणी ज्या टॉकीजला कामठीला चित्रपट पाहायला जात होते, आज त्या टॉकीजला माझा चित्रपट लागत आहे. पण दुःख या गोष्टीचे वाटते की आज ते दोघेही हयात नाही आहेत, तर मी हा चित्रपट त्यांना त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ मी समर्पित करू इच्छितो.
पण त्यांचे स्वप्न सर तुम्ही आज पूर्ण केले असा मला वाटते. तुमच्या आईवडिलांचे स्वप्न होते, ज्या टाकीजमध्ये तुम्ही आईवडिलांसोबत पिक्चर बघायला गेले आणि आज त्याच टाकीजमध्ये आज तुमचे पिक्चर रिलीज रिलीज होत आहेत, तर खूप छान वाटत असेल.
हां, ॲक्च्युली त्यांचे स्वप्न म्हणजे मी ॲक्टर बनावे असं काही नव्हतं, परंतु मला मनोमन कधी कधी असं वाटायचं की मी मोठ्या पडद्यावर जे चित्रपट म्हणजे ॲक्टर्स पाहतो, आपण पण येऊ शकतो का, फक्त ही भावना होती. आणि योगायोगाने मला ती संधी पण मिळाली. आमचे सहपाठी मित्र सगळे मोटिवेशन्स आम्हाला देत असतात, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने एक आलेलं आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
Thank you.
Doctor Babasaheb आंबेडकरांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जर तुम्ही संघटित राहाल तर सुरक्षित राहाल.
तुमची मंदिरं जागोजागी असतात तेव्हा आम्ही करतो का विरोध? मग आज आम्ही आमच्या महामानवाचा पुतळा मैदानाच्या एका कोपऱ्यात बसवत आहोत. तुमचा इतका विरोध का?
आपण त्याला स्वर्गवासी आमदार बनवून टाकू ना.
नहीं डरेंगे, नहीं डरेंगे.
आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुमच्या नावाचं वलय आहे, त्यामुळे तुम्ही ही विधानसभा नक्कीच जिंकू शकता.
आपण डॉक्टर बाबासाहेबांची औलाद आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांची औलाद आहोत, हे विसरू नका.
जोपर्यंत धर्मेश इथं उभा आहे ना, तोपर्यंत गोरगरीब जनतेच्या घरावर बुलडोजर चालू देणार नाही. माझी सर्व प्रॉपर्टी विकीन. माझ्याकडे आता काहीच शिल्लक नाही राहिलं. आपण काल होतो तिथेच परत आलो.
आपला समाज एकत्रित आणा. अभी नहीं तो कभी नहीं.
सर, तुमचं नाव काय आहे?
सुनील मिश्राम.
आणि जो भीम जयंती जो चित्रपट पाहिले, जे ट्रेलर पाहिले तुम्ही, तर ट्रेलरमध्ये सर काय सांगाल त्या ट्रेलरबद्दल?
ट्रेलरमध्ये त्यांनी जे गाणं वगैरे म्हटलं, तिथला जो संवाद आहे आणि तिथले जे बोल आहेत खूप सुंदर वाटले. आणि सर्वात महत्त्वाची आम्हाला आनंदाची गोष्ट म्हणजे अशी की आमचा जो राहुल आहे, हा राहुल या चित्रपटामध्ये खूप चांगली भूमिका निभावून राहिला. आणि महत्त्वाची गोष्ट दुसरी अशी आहे की आमचा शेजारी आहे आणि आमच्या वैशाली नगरच्या नावसुद्धा त्यांनी रोशन केलेलं आहे आणि हे आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच आम्ही पिक्चर तर पाहू, पण आम्ही त्यामुळे समाधानी आहोत की आमचा राहुल आज चित्रपटामध्ये येत आहे आणि खूप आपलं नाव कमवत आहे. आई वडील नसताना देखील त्यांनी पूर्ण घर सांभाळून एवढं काम केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला अभिमान वाटते त्याचा.
मग सर, तुम्ही राहुल भाऊची जे पिक्चर आता रिलीज होणार आहे भीम जयंती, तर त्याबद्दल ॲडव्हर्टायझिंग वगैरे करणार आहात का नाही?
धन्यवाद सर. हो हो हो
का तुम्ही
नाही, नक्की नक्की करू, दुसऱ्यांना सांगू. आणि एवढंच नाही तर आमचे आपल्या गेटवर सुद्धा त्यांचा बोर्ड लावू की हा पिक्चर नक्की पहा.
पूर्ण परिवार असं?
आणि दुसरी गोष्ट, लोकांना प्रेरणा द्यायची आहे की चित्रपटाच्या माध्यमातूनही आपण काहीतरी संघर्ष करून समोर जाऊ शकतो, जसं राहुलने केलं आहे. हे एक आनंदाची गोष्ट आहे आणि आम्ही गेटवर नक्कीच लावू.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
धन्यवाद सर, धन्यवाद.
सर, काय नाव आहे सर तुमच्या?
भीमराव टेंभुर्णे.
आणि सर, जो भीम जयंती चित्रपट आहे त्या ट्रेलर तुम्ही बघितले, तर त्या ट्रेलरबद्दल आणि त्या पिक्चरबद्दल काय सांगाल सर?
त्या चित्रपटामध्ये संघर्ष जीवनामध्ये कसा करावं आणि आपल्या समाजाच्या म्हणजे डेव्हलप कसा व्हावा या चित्रपटात दाखवलेला आहे.
आणि जे संघर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो केला, तर तो चित्रपट यामध्ये दाखवण्यात आलेला आहे आणि लोकांनी पाहण्यास म्हणजे तुम्हाला काय वाटते सर?
भीमजयंतीचे चित्रपट आहे ते महेशकर सर आहेत डायरेक्टर. त्याच्या माध्यमातून आमचे राहुलजी सोमकोर हे माझे मित्र आहेत आणि त्यांनी मित्राच्या भावाचा मित्राचा रोल केलेला आहे. आम्हाला एवढा आनंद वाटतो आहे, स्वाभिमान वाटतो आहे की भंडारा जिल्ह्याचे आपले कलाकार या चित्रपटात तीस तारखेला पडद्यावरती दिसतील आणि सगळ्यांनी हा चित्रपट बघावा अशी माझी प्रार्थना, कळकळीची प्रार्थना आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.
तीस तारखेला चित्रपट येणार आहे भीम जयंती साकोलीमध्ये आणि भंडाऱ्यामध्ये, सगळ्यांनी पाहावा.
ठीक आहे सर.
जय भीम.